शिवाजीनगर भुयारी मार्गात साचलेल्या पाण्यामुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागला. छत्रपती संभाजीनगर इथल्या फर्स्टकडून झालेल्या घटनेची कारणं लक्षात घेण्यात आली आहे आणि त्यानुसार त्यांनी पालकमंत्र्यांसह इतर संबंधित शासकीय अधिकाऱ्यांना पत्र लिहून कारणे आणि उपाय सुचवले आहेत.
छत्रपती संभाजीनगर फर्स्ट भुयारी मार्गाचं काम सुरू असताना विविध सरकारी विभागात समन्वयाचं कार्य करीत होते. त्यानुसार काल झालेल्या दुर्घटनेसाठी काही कारणे लक्षात आली आहेत आणि त्यानुसार पालकमंत्र्यांसह इतर संबंधित शासकीय अधिकाऱ्यांना छत्रपती संभाजीनगर फर्स्टने पत्र लिहून आकलन, कारणे आणि उपाय सुचवले आहेत. पोलीस आयुक्तांना पत्र सादर करताना विशेष परिच्छेद जोडलाय, तो असा की या पत्राची प्रत आपणास देत आहोत, कारण येणारा पावसाळा आणि या पुलाखालून जाणारी रहदारी लक्षात घेता पुन्हा असा प्रश्न निर्माण झाला तर वारंवार रहदारीचा भीषण प्रश्न निर्माण होऊ शकतो. रहदारी आणि नागरिकांना होणारी असुविधा तसेच त्यामुळे पोलीस यंत्रणेवर पडणारा ताण लक्षात घेऊन आपण काम पूर्ततेची माहिती घ्यावी, असे पत्र फर्स्टकडून देण्यात आले.